प्रेम चाड्याची ही सोडून रे दलदल, प्रेम चाड्याची ही सोडून रे दलदल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. हातात हात घेऊन आपण जय भीमची ललकारी देऊ. सैनिक होऊन दलाचे आपण चळवळ बाची समोर नेऊ. हातात हात घेऊन आपण जय भीमची ललकारी देऊ. सैनिक होऊन दलाचे आपण चळवळ बाची समोर नेऊ. विचार पेरू रे रिपब्लिकन पीपल, विचार पेरू रे रिपब्लिकन पीपल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. चळवळीची गरज आहे दोघांच्याही भविष्यासाठी. टोपी घालून वर्दी नेसून हाती घेऊ दलाची काठी. चळवळीची गरज आहे दोघांच्याही भविष्यासाठी. टोपी घालून वर्दी नेसून हाती घेऊ दलाची काठी. मोडून काढू रे राष्ट्रसंघाची नक्कल, मोडून काढू रे राष्ट्रसंघाची नक्कल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल.
समाज बांधव मरती आहे जातीच्या रे नावावरती. उत्तर देण्या त्या वैऱ्यांना दलात आपण होऊ भरती. समाज बांधव मरती आहे जातीच्या रे नावावरती. उत्तर देण्या त्या वैऱ्यांना दलात आपण होऊ भरती. प्रणय भाऊचे ते मनाचे वाढवू बल. प्रणय भाऊचे ते मनाचे वाढवू बल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. प्रेम चाड्याची ही सोडून रे दलदल. प्रेम चाड्याची ही सोडून रे दलदल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल. मोर्चात जाऊ चल, संग हाय समता सैनिक दल.
तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. समाजाचं काय गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय गड्या, समाजाचं काय?
समाजाचं काय गड्या, समाजाचं काय? समाजाचं काय गड्या, समाजाचं काय?
तर तुम्ही आज 2 दिवस झाले, तर तुम्ही का शिकला? असं तर तुम्ही शाळेतही शिकता, पण इथं का शिकल्या? कोणाला माहित आहे का? इथं जसं शिकवलं तसं शाळेत नाही आणि कुठं बी शिकवत नाही. आमचे सर, अनिल सर आणि सहदेव सर यांनी आम्हाला खूप मदत केली शिकवण्यासाठी. आणि असं मला वाटते की आपल्या समाजासाठी काही ना काही करावं आणि काही घडून आपल्या समाजासाठी काही ना काही बनावं आणि बाबासाहेबांसारखा समोर चालून समोर चालून आपण बाबासाहेबांसारखे घडावं असं मला वाटते. तुम्हाला का वाटते? काही बनूसं वाटते का तुम्हाला?
काहीतरी समाजात कार्य करावं आणि आपण समाजातर्फे घडावं असा माझ्या मनामध्ये हा दृष्टिकोन होता. त्यामुळे मी आमच्या गावचे आपले समता सैनिक दलाचे आता अध्यक्ष समजा किंवा सदस्य समजा, ते आपले डोंगरे, संदेशजी डोंगरे यांच्या मार्गदर्शनात मी त्यांना विचारून मी म्हणजे माझी स्वतःच्या इच्छेने मी इथे येऊन म्हणजे आपल्या या प्रशिक्षणाचा 2 दिवस लाभ घेतला आणि मला हे योग्य वाटलं. आता समोर सुद्धा पण मी यांना सहकार्य करीन व जिथे कार्यक्रम आहे तिथे पण मी जाण्याची इच्छा ठेवीन. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
मार्ग दाखवणारे कल्याणकारी तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा कोटी कोटी प्रणाम. तर आज समता सैनिक दल प्रशिक्षण शिबिर 11/1/2025 ते 12/1/2025.
काय टाकायचं काही नाही.
हो, ठीक आहे. हो, ठीक आहे.